पुन्हा एकदा केमिकल कंपनीमध्ये स्फोट झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालेली आहे. जीवितहानी जरी झाली नसली तरी सुद्धा बाजूलाच अभिनव स्कूल होता आणि या स्कूलची आता पूर्ण खाली केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. डोंबिवली जे आहे पूर्ण हादरले आहे. माझ्यासोबत आता भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, त्यानंतर लोकसभा समन्वयक सुद्धा आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारचे, मी पहिले शशिकांत कांबळे यांच्याकडे जातो, ते स्थानिक इथे डोंबिवलीचे आहेत. काय सांगाल की कशा प्रकारे पाहता या घटनेकडे?
आपण बघितलं तर ही अतिशय डोंबिवलीकरांसाठी घातक घटना आहे आणि डोंबिवलीतले नागरिक, डोंबिवलीतले लोक जे आहेत ते आता थोडी भयावह आहेत, घाबरलेले आहेत. पण माझं मत एक आहे, सरकारकडे विनंती आहे माझी, अति धोकादायक ज्या कंपन्या आहेत, ज्यांच्यापासून नागरिकांना त्रास होतो, ज्यांच्यामुळे नागरिक भयभीत आहेत, त्या कंपन्या बंद केल्या पाहिजेत. पण त्याबरोबर चांगल्या कंपन्या पण इथे आहेत ज्यांच्यामुळे हजारो लोकांची रोजीरोटी इथे आहे. पण काय chemical company असतील किंवा अति धोकादायक कंपनी असतील ज्यांच्यामुळे त्रास आहे, अशा कंपनीवर निर्बंध आणून सरकारने उपाययोजना केली पाहिजे.
नाना, कशा प्रकारे पाहता या घटनेकडे? सरकार दरबारे काय प्रयत्न करत आहे?
नाही, सरकारला आताच कांबळे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे या परिसरामध्ये ज्या कंपन्या खरं म्हणजे 40-45 वर्षापासून ज्या जुन्या कंपन्या आहेत, नागरी वस्ती या MIDC मध्ये नंतर वाढली, त्यामुळे जीविताचा धोका हा जरी वाढलेला असला तरी शेवटी कायदा सुव्यवस्था असेल किंवा लोकांच्या जीविताचं रक्षण करण्याचं सरकारचं काम आहे.
नक्कीच डोंबिवलीचे शहर प्रमुख आपल्यासोबत आहे शिवसेनेचे. सर, काय सांगाल की या घटनेकडे कशा प्रकारे पाहताय? आपण प्रयत्न केले होते, खासदारांनी सुद्धा प्रयत्न केले होते, शोकेस नोटीस गेलेल्या आहेत, पुन्हा अशा घटना घडतात, कसं पाहताय या घटनेकडे?
आपण नक्की प्रयत्न केले तर या कुठल्याही हालतमध्ये या कंपन्या स्थलांतरित झाल्या पाहिजे. तर महिन्याभरापूर्वी अतिशय स्फोट असा MIDC मध्ये स्फोट होऊन आग लागली होती, बरेच लोकांची जीवितहानी झाली होती आणि महिन्याभरानंतर परत स्फोट झालेला आहे. आपले भाग्य आहेत की कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, पण सर्व डोंबिवली शहर भयभीत झालेलं आहे, भयभीताचं वातावरण आहे. माझी राज्य शासनाला विनंती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, आपले खासदार श्रीकांत शिंदे साहेब असेल, खासदार भिवंडीचे खासदार असेल, सर्व जे आहेत, कारण गेलेल्या MIDC, भिवंडीच्या MIDC आग लागली होती. कुठल्याही प्रकारचं असं जीवितहानी प्रकार इकडे होऊ नये, डोंबिवलीकरांना वाचवा अशी माझी शिवसेना शहर प्रमुख म्हणून मागणी आहे. कारण डोंबिवली शहर हा भयभीत झालेला आहे, कारण वारंवार अशा घटना होतात, दुर्घटना होते, जीवितहानी होते. कारण कोणातरी बाल असतो, कोणातरी एक नवरा असतो, घरात निघालेला एक कामगार असतो आणि तो गेल्यानंतर घरी त्याची वाट पाहत असतात. पण अशा दुर्घटना होऊ नये अशी राज्य शासनाकडे विनंती आणि ताबडतोब स्थलांतरित करावा. माझी कामाला पण विनंती आहे, इकडच्या कामाला पण विनंती आहे, त्यांनी कुठल्या प्रकारचा आडमुठी न आणता इकडच्या कंपन्या स्थलांतरित कराव्या.
नक्कीच आता नक्कीच कंपन्या स्थलांतरित झाल्या पाहिजे ही प्रशासनाची जी मागणी आहे त्यावर ठाम आहेत. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, स्थानिक किंवा शहर प्रमुख शिवसेनेचे राजेश मोरे असतील, यांनी सांगितलेलं आहे की जर लोकांच्या जीवितात जर धोका होत असेल तर या केमिकल कंपन्या या हटवल्या पाहिजेत. मात्र कामगार संघटनेने सुद्धा कुठेतरी नरमाईची भूमिका घेऊन यावर शासनाबरोबर बसून ठोस उपाय केला पाहिजे, जेणेकरून नागरिकांच्या जीवाला धोका होणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत सह मी किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, डोंबिवली.